नमस्कार, आम्ही किचन लवर्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे झटपट अशी भेंडीची भाजी. त्यासाठी मी भेंडी आधी धुवून स्वच्छ पुसून कापून घेतलेली आहे अशी बारीक बारीकमध्ये. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने कापलेली आहे. त्याच्यासाठी एक कांदा आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. तर आपण भाजीची तयारी करून घेऊ, चला. तर भाजीसाठी आपण आता कढई ठेवलेली आहे, कढई एकदम तापून घेतलेली आहे. आपण आधी भेंडीला फ्राय करून घ्यायचंय, पूर्ण भाजून घ्यायचंय, कारण कच्ची लागणार नाही भाजीमध्ये. तेल थोडंसं टाकलंय आणि त्याच्यामध्ये आपण भेंडी टाकूया, जी कापून घेतली होती ती भेंडी टाकून एकदम व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे तिला. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीमध्ये कापून ठेवलेली आहे तिला. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपण भेंडी भाजून घेतलेली आहे आधी. आता आपली भेंडी भाजून झालेली आहे, आपण तिला काढून घेऊया आणि ह्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून फोडणी मारूया. त्याच कढईमध्ये आपण थोडंसं नॉर्मल असं तेल टाकलेलं आहे, कारण ऑलरेडी भेंडीला आपण तेल टाकल्यामुळे तेल जास्त सुटतं त्याला. आपण त्याच्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा जिरा टाकूया आणि आपण जे कांदा आणि मिरची, पहिलं मिरची टाकून घेऊया, कारण मिरची चांगली फ्राय झाली पाहिजे. तुम्ही बघू शकता मिरची कशी भाजून घेतलेली आहे. आपण जो आता कांदा कापून घेतला होता तो कांदा टाकून घेऊया त्याच्यामध्ये. त्याला आपण एकदम कलर बदलेपर्यंत ह्याचा ह्याला फ्राय करायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता कांदा कसा फ्राय झालेला आहे. आपण त्याच्यानुसार त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि मीठ मिक्स करून घेऊया एकदा आणि हळद टाकूया. तुम्ही याला लाल लाल मिरचीमध्ये पण बनवू शकता, मी हिरव्या मिरचीची बनवली आहे. तर तुम्ही बघू शकता मी हळद वगैरे टाकून घेतलेली आहे, सगळं मिक्स करते. मीठ पण टाकलेलं आहे मी चवीनुसार. आणि आता तर तुम्ही बघू शकता मसाला कसा एकदम फ्राय झालेला आहे. आपण आता ती भेंडी जी कापून घेतली होती, भाजून घेतली होती, ती टाकून घेऊया त्याच्यामध्ये आणि त्याला आता सर्व एकत्र मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता ही भेंडी कशी झालेली आहे. ही भेंडी चवीला एकदम मस्त लागते, झटपट आणि कमी सामानामध्ये ही बनवली जाते. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी झटपट आपली bhendi chi bhaji तयार झालेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही पण ट्राय करून नक्की पहा. चपाती किंवा भाकरीसोबत एन्जॉय करा.